हॅलो एव्हरीवन, आज आपण बघणार आहोत गव्हाच्या पिठापासून बिस्किट. तर बघू शकताय तुम्ही किती छान असे झालेले आहेत. तर खूपच सोपे हे बिस्किट बनतात आणि हेल्दी पण आहेत. तर सगळ्यात आधी आपण साखर घेणार आहोत. साखरला पाण्यामध्ये टाकून थोडंसं भिजत ठेवायचे. तर एकदम सोपे असे बिस्किट आहेत आणि हे बिस्किट जे आहेत तर ओव्हन नाही लागणार आहे किंवा बेकसुद्धा नाही करणार आहोत कढईमध्ये वगैरे. तर एवढ्या सोप्या पद्धतीत दाखवलेत, तर पूर्ण व्हिडिओ नक्कीच बघा. तर गव्हाचं पीठ घेतलं आहे बघा, दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि एक वाटी रवा घेतलेला आहे. आणि टेस्टसाठी मी थोडंसं त्याच्यामध्ये सुकं खोबरं जे आहे ते टाकत आहे. त्याला खोबऱ्याचा बुरादा म्हणतात. तुम्ही घरी तयार करत असाल तर खोबऱ्याच्या वरची काली काळी साल काढून मिक्सरमध्ये बारीक करायचे. आणि तूप टाकले, तूप थोडंसं मेल्ट केले, जास्त गरम पण नाही केलेलं आहे. तर अर्धी वाटी तूप घेतले एवढ्या सारांसाठी. आता मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. आणि जे आपण साखर भिजत ठेवली होती ती पूर्ण वितळू नाही द्यायची साखर, ती तशीच थोडीशी जाडसर अशी राहिली पाहिजे, त्याची पण टेस्ट येते याच्यामध्ये. तर बघू शकताय तुम्ही साखर एकदम मेल्ट वगैरे झालेली नाही आहे. आता ते पाणी घ्यायचं आहे आपल्याला आणि पीठ मळून घ्यायचं आहे. साखर जेव्हा आपण हे बिस्किट बनवतो ती आपल्याला खाताना पण टेस्टमध्ये येते, थोडंसं पिठामध्ये दिसते ती, तर त्याच्यामुळे खूप छान असा फ्लेवर होतो. तर साखर कमी जास्त पण करू शकता. मी एक वाटी घेतली होती साखर. आता पीठ मळून थोडंसं एक पाच ते दहा मिनटं मळून ठेवायचं आहे, लगेच करायला नाही घ्यायचे. तर बघू शकता पीठ एकदम असं सॉफ्ट असं होत नाही आणि थोडंसं कडकच ठेवायचं, जास्त सैल करायचं नाही आहे पीठ. आणि पीठ मळून झालं की मग त्याचं आपण बिस्किट बनवून घेऊया. आता जसं आपण शंकरपाळ्याचं पीठ मळल्याच्या नंतर होतं तसंच पीठ होतं, जाडसर थोडंसं. आता त्याला कट करून घेऊया सुरीनं. तुम्हाला हवे तसं तुम्ही त्याचे आकार करू शकता. तर बघा एकदम छान असे एकसारखे एकाच आकाराचे मी कट करून घेतलेत. आता थोडंसं त्याला हातावर प्रेस करून घेऊया. दोन्ही बाजूनं प्रेस करायचे. साखर बघा किती छान दिसत आहे त्याच्यामध्ये आणि नंतर झाल्याच्या नंतर तर टेस्टला एकदम भारी लागते. आता आपण सर्व बिस्किट जे करून घेतलेत त्याला थोडीशी डिझाईन करून घेऊया. फक्त लाईन मारल्या तरी चालेल. बघा मस्तपैकी डिझाईन झाली आहे प्रत्येकावर. अशाच प्रकारे वेगवेगळी तुम्ही हवी असेल तर डिझाईन करून घ्या. अशाच प्रकारे सर्व बिस्किट मी करून घेतलेत. आता ह्या बिस्किटांना आपण तळणार आहोत. तर तेल घेतले मी, तेलाच्या जागी तुम्ही तूप घेतलं तरी चालेल.
तर एकदम झटपट होणारी रेसिपी आहे बघा आणि टेस्ट तर खूपच छान छान आहे आणि लहान मुलांसाठी पौष्टिक अशी रेसिपी आहे. बाहेरचे बिस्किट आणायचे तर त्यासाठी एकदम फ्रेश घरी आपण बनवू शकतो, ते पण कमी वेळामध्ये कमी साहित्यामध्ये, जे साहित्य घरी अवेलेबल आहे त्यापासून आज मी बनवले बिस्किट. तर बघू शकताय किती छान असे झालेले आहेत. सुरुवातीला थोडासा गॅस फुल ठेवायचा, नंतर मीडियम स्लो असा करून बिस्किट एकदम गोल्डन होईपर्यंत असे तळून घ्यायचेत. एकदम छान असे बिस्किट रेडी झालेत बघा. आता काढून घेऊया आणि तेवढ्या सारणापासून भरपूर असे बिस्किट रेडी झालेत बघा. एका बॅचला कमीत कमी दहा ते सात मिनटं लागतात तळण्यासाठी. गॅस जास्त फुल केला तर आतमधले कच्चे राहतात आणि थोडेसे असे खुसखुशीत नाही होत, त्यासाठी थोडासा मीडियम गॅस करून आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर सर्व बिस्किट अशाच प्रकारे मी सर्व तळून काढून घेतलेले आहेत बघा. तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. डेकोरेशनसाठी थोडंसं त्याच्यावर आपण काजू बदाम पिस्ता टाकला तरी चालेल. मी तोडून दाखवत आहे बघा किती छान झालेत. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. परत भेटू एक नवीन रेसिपीसोबत. Bye bye.